खरंच खूप अमेझिंग आहे आणि खरंच जर का ॲडमिशन करायचं असेल तर माझ्या मते पेरेंट्स लोकांनी अशा स्कूलमध्ये ॲडमिशन करावं असं मी मनापासून सांगेन.
Very talented teachers. There are five teachers who have done, made the full of pre-primary section do the performance over here.
हे जे शिक्षण या शाळेने, या शिक्षकांनी, या स्टाफने दिलेलं आहे, ते मला खूपच छान वाटलं.
RMV is a wonderful school, I would say. The knowledge, the cultural touch that the children have been taught about, the discipline, the mannerism, and the way they like execute, the confidence that is built in the child.
ऐरोलीतील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयात शिशु पासून ते मोठ्या मुलांपर्यंत मुले ही भारतीय संस्कृतीत आणि उत्तम शिक्षणात घडवली जातात, ज्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल होत असते. अशाच प्रकारच्या लहान मुलांना म्हणजे नर्सरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या भारतीय संस्कृतीत असणारे पारंपरिक सण कशा रीतीने साजरा करता येतात याची माहिती मिळावी तथा त्या उत्साहाला अनुभवता यावे यासाठी श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डॉल्फिन किड्स फेस्टिवल फियस्टा या सोहळ्याचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये प्री प्रायमरी आणि नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांना आणि परीक्षकांना भेट वस्तू देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या फेस्टिवलची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करण्यात आली असून यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आपल्या आईसोबत पारंपरिक सण अनुभवता यावेत यासाठी प्रथम रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात आला.
ज्यामध्ये राखी बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. तसेच रक्षाबंधन ही कसे साजरे होते याचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले. तसेच दहीकाला उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, रावणाचा वध का केला जातो याचे प्रात्यक्षिक आणि माहिती, रमजान ईद यानंतर येणारा सर्वांचा आवडता सण अर्थात दीपावली उत्सव. या दीपावलीच्या सणानिमित्त विद्यार्थ्यांची व पालकांची दीपावलीचे दिवे बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना देखील सहभागी करण्यात आले. यावेळी स्पर्धेत विजेता झालेल्या पालकांना बक्षीस म्हणून भेटवस्तू देण्यात आला. या फेस्टिवल फिएस्टा पालकांनी मनमुराद आनंद घेत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत शिक्षकांचे व त्यांचे संपूर्ण टीम आणि मुख्याध्यापिका अलका जाधव यांचे कौतुक केले.
नमस्कार, मी नागेश मुरळकर. आज या ठिकाणी या सिनियर KG आणि ज्युनियर KG या लहान मुलांचा कार्यक्रम बघायला मी आलो. मला खूप आवडलं आणि ह्या शाळेतल्या प्रिन्सिपॉलनी आणि ह्या स्टाफने त्यांना जे एनकरेज केलं, त्याच्यातून अभ्यासाबरोबर इतर ॲक्टिव्हिटीज, जीवनात कसं जगावं, कसं वागावं आणि ह्याचं संस्कार हे आपल्या मुळातूनच जन्माला येतात आणि त्याच्यातून ह्या प्रिन्सिपल मॅडम म्हणाले चांगली फळं निर्माण होतात. ते हे जे शिक्षण या शाळेने, या शिक्षकांनी, या स्टाफने दिलेलं आहे ते मला खूपच छान वाटलं आणि मी त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
It has been an honor today to be a part and witness the RMB Dolphin Kids Festival Fiesta 2025. We truly appreciate the efforts that the teachers have been taken and a wonderful program that was executed. RMB is a wonderful school, I would say. The knowledge, the cultural touch that the children have been taught about, the discipline, the mannerism, and the way they execute, the confidence that is built in the child is truly admirable. Really hats off to the school, the teachers, the principal for all the efforts that they take in our kids so that they become good human beings in future. So thank you so much.
खूप छान आहे. स्कूलबद्दल खूप चांगलं वाटतंय की आपल्या मुलांना आत्तापासूनच, लहानपणीपासूनच चांगल्या एज्युकेशन सोबत एक चांगल्या ॲक्टिव्हिटीज करायला भेटते. टीचर्स पण खूप छान त्यांना शिकवत आहे. सो तुम्ही पण इथे ॲडमिशन घेऊ शकता. Thank you.
या ठिकाणी शाळेने या ठिकाणी मुलांना मोटिवेट करण्यासाठी विविध उपक्रम राबवते, दाखवतात का?
नमस्कार, मी सौ रेखा निलेश नानुगडे. माझी मुलगी श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयमध्ये सिनियर KGमध्ये आहे. शाळा खरंच खूप अमेझिंग आहे आणि आजचा जो प्रोग्राम झाला मुलांचा तो खूप मोटिवेशनल होता. टीचर्स लोक, प्रिन्सिपल खूप सपोर्टिव्ह आहेत आणि शाळेबद्दल आणखीन काय बोलावं, कारण शाळा खूपच उत्तेजनार्थक आहे. मुलांचे स्टेज डेअरिंग ह्यामुळे खूप वाढलेलं आहे आणि खरंच जर का ॲडमिशन करायचं असेल तर माझ्या मते पेरेंट्स लोकांनी अशा स्कूलमध्ये ॲडमिशन करावं असं मी मनापासून सांगेन. धन्यवाद.
तर याविषयी मुख्याध्यापिका अलका जाधव यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले की ही शाळा विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच त्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळवून देते. तसेच प्रत्येक विद्यार्थी हा कसा चांगला घडेल याकडे देखील लक्ष दिले जाते.
And Sunita teacher and the team, and Nilima is the coordinator of pre-primary section, and my dear, dear parents and lovely and beautiful and cute children of pre-primary section. I'm amazed. And not only amazed, I'm flabbergasted. It is something which has really has left me with no words. I feel so proud about my children and my teachers. They are really, each teacher is with lakhs of qualities, I would say. Lot of patience they have, which is expected from pre-primary teachers, but still, I say it is not the number which counts. If I tell you we have got very talented teachers, there are 5 teachers who have done, made the full of pre-primary section, do the performance over here. And parents, I tell you that आज इस स्टेज पर जितने प्री प्राइमरी के बच्चे थे, सारे के सारे बच्चे स्टेज पर आए हैं. इस बात के लिए टीचर्स के लिए क्लैप करते हैं. सारे बच्चे स्टेज पर.